सर्व भाविक भक्त मंडळींना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की मकर संक्रांती सणानिमित्त पुरातन कालातील भगवान शिवशंकराचे वास्तव्य असलेले महाराष्ट्रातील आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली या ठिकाणी या रे या रे लहान थोर, याती भलत्या नारी नर, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. या संत वचनाप्रमाणे सर्व समाज बांधवांना, महिला, पुरुष, तरुण, मित्रमंडळी सर्वांना भगवान शिवशंकराची पूजा प्राप्त व्हावी या हेतून 1 लक्ष शिवलिंग महापूजा अभिषेक सोहळा व परमपूजनीय शिवभक्त श्री शेषरावजी महाराज शिरपूरकर, व्यसनमुक्तीचे प्रणेते, देवदूत, राष्ट्रसंत परमपूजनीय शिवभक्त श्री संतोषजी महाराज शिरपूरकर यांचे व्यसनमुक्ती संकल्प सोहळा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 19 जानेवारी 2026, वार सोमवार या दिवशी 1 लक्ष शिवलिंग महापूजा अभिषेक सोहळा. दिनांक 20 जानेवारी 2026, वार मंगळवारी महालिंग शिवपूजा विसर्जन व लगेचच परमपूजनीय शिवभक्त श्री संतोषजी महाराज शिरपूरकर यांचे व्यसनमुक्तीवर प्रवचन व दारू व्यसनमुक्ती संकल्प सोहळा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी दर्शनमूर्ती परमस्नेही गुरुवर्य आत्मानंदजी गिरी महाराज, सिद्धनाथ संस्थान गंगलवाडी यांचंसुद्धा दर्शन आपल्याला प्राप्त होणार आहे व परमपूजनीय शिवभक्त श्री संतोषजी महाराज शिरपूरकर यांचेसुद्धा आपणास दर्शन प्राप्त होणार आहे. शिवलिंग महापूजा येणाऱ्या सर्व भाविक भक्त मंडळीच्या माध्यमामधून पूर्ण होणार असून या शिवलिंग महापूजेसाठी लागणारे सर्व साहित्य हे आपापल्या परीनं आपण कुंकू, हळद, गुलाल, बेल, फूल हे साहित्य आपण घेऊन यावं व सर्वांनी शिवलिंग पूजा करण्याचा अधिकार आपणास देण्यात आलेला आहे. म्हणून सर्वांनी यावं आणि प्रत्येकाच्या कुटुंबामधून शिवलिंग महापूजा घडावी म्हणून सर्वांना हा दर्शन योग, भगवान शिवशंकराची पूजा करण्याचा योग आपण या ठिकाणी उपस्थित करून देण्यात आलेला आहे. म्हणून प्रत्येकाच्या कुटुंबामधील महिला, पुरुष आपण सर्वांनी येऊन शिवलिंग महापूजा करण्याचा अधिकार आपणास देण्यात आलेला आहे. म्हणून आपण सर्वांनी या, आपणही या आणि इतरांनाही घेऊन या. सर्वांना महापूजा घडावी हा योग मकर संक्रांतीच्या सणाच्या निमित्त आपण सर्वांसाठी उपलब्ध करून ठेवलेला आहे.
या कार्यक्रमासाठी औंढा नागनाथ येथील ग्रामस्थ भाविक भक्त मंडळीचं मोठं सहकार्य लागल्यामुळं हा सोहळा भक्तिमय, आनंदमय वातावरणामध्ये साजरा होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सरसेनापती माननीय संतोषरावजी बांगरसाहेब, आमदार कळमनुरी विधानसभा मतदारसंघ, माननीय राजूभैया नवघरे, आमदार वसमत विधानसभा मतदारसंघ, माननीय हेमंत पाटील, माजी खासदार हिंगोली, माननीय सचिन भैया पेंढारकर, युवा सेना तालुका अध्यक्ष कळमनुरी, माननीय संतोषरावजी टारफे, माजी आमदार, माननीय डॉक्टर सतीशरावजी पाचपुते, जिल्हा नियोजन समिती सदस्य हिंगोली, माननीय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर किशनरावजी गारोळे साहेब, माननीय संतोषरावजी चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष राजवाडी, परमपूजनीय शेषरावजी महाराज, व्यसनमुक्ती संघटना जिल्हा हिंगोली सर्व कार्यकर्ते, माननीय माजी सैनिक संघटना जिल्हा हिंगोली सर्व कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थ गावकरी मंडळी औंढा नागनाथ, सर्व सन्माननीय पदाधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ गावकरी मंडळीने मोठ्या अट्टहासानं, आग्रहासानं सर्व कार्यक्रमाचे नियोजन हे मोठ्या थाटामध्ये करण्याचं आयोजलं आहे. म्हणून या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचे लाभ आपल्या कुटुंबामधील सर्वांना भगवान शिवशंकराचं दर्शन व परमपूजनीय शिवभक्त श्री शेषरावजी महाराज शिरपूरकर, व्यसनमुक्तीचे देवदूत, उत्तराधिकारी राष्ट्रसंत श्री संतोषजी महाराज शिरपूरकर यांचं दर्शन, आपल्या परिसरातील वैभव परमस्नेही गुरुवर्य आदरणीय आत्मानंदजी गिरी महाराज यांचंसुद्धा दर्शन आपल्याला प्राप्त व्हावं, हा संकल्प, हा सोहळा आपण औंढा नागनाथ या ठिकाणी भक्त निवास 3 या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सर्व कीर्तनकार मंडळी, भाविक भक्त मंडळी, ग्रामस्थ गावकरी मंडळी, हिंगोली जिल्ह्यातील सर्व भाविक भक्त मंडळी सर्वांच्या सानिध्यातून हा सोहळा आनंदमय वातावरणामध्ये औंढा नागनाथ या ठिकाणी दिनांक 19 जानेवारी 2026, वार सोमवार या दिवशी 1 लक्ष शिवलिंग महापूजा व दिनांक 20 जानेवारी 2026, वार मंगळवार, सकाळी 10 वाजता शिवलिंग महापूजा विसर्जन व परमपूजनीय शिवभक्त श्री संतोषजी महाराज शिरपूरकर यांचे व्यसनमुक्तीवर प्रवचन व व्यसनमुक्ती संकल्प सोहळा हा कार्यक्रम होणार आहे. म्हणून सर्व भाविक भक्त मंडळींनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा. सर्वांनी कार्यक्रमासाठी यावं आणि आपल्या जीवनाचं आत्मकल्याण करून घ्यावं, या हेतूनं सर्व जनतेस आवाहन करण्यात येत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय गुरुदेव.